भूक लागली का? कुणा कुणाला भूक लागली? हात वर करा. ऐकते बघूया. आज आपण या संत तुकाराम इंटरनॅशनल इंग्लिश स्कूलमध्ये जो फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम प्लस पॅरेंट्स मीटिंग असं दोन्हीचं औचित्य साधून जो कार्यक्रम आयोजित केला आहे आयोजकांनी, तर त्याबद्दल आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. प्रथमतः आज ज्या सीमेवर जे आपले सैनिक लढत आहेत किंवा लढता लढता आजपर्यंत जे जवान शहीद झाले की ज्यांच्यामुळे आज आपण इथं सुरक्षित उभं आहोत, त्या सर्वांना मी विनम्र अभिवादन करते. आणि आजच्या या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद सर्वांनी दिला त्याबद्दलही मी सर्व पालकांचे पण कौतुक करते. खरं सांगायचं तर हे Sant tukaram international स्कूलचं हे छोटंसं रोपटं लावलं होतं सरांनी, तर ते इतकं मोठा त्याचा वटवृक्ष होताना आज दिसतो आहे. पण हे दिसताना दिसतंय, परंतु त्याच्या मागची मेहनत ही आपल्याला लवकर लक्षात येत नाही. या दोन्ही पाल्यांनी की आपल्या ग्रामीण भागामध्ये एक सिटीमध्ये जे शिक्षण मुलांना मिळतं, प्रत्येकच पालक आपल्या विद्यार्थ्यांना सिटीमध्ये मोठ्या स्कूलमध्ये मोठ्या हाय सोसायटीमध्ये मुलांना शिकवू शकत नाही, तेवढी आर्थिक परिस्थिती प्रत्येक पालकाची नसते. आणि त्यामुळेच ग्रामीण भागामध्ये आपल्या ग्रामीण भागातील मुलांसाठी काही आदर्श गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावं यासाठी या गावडे दाम्पत्याने जे पाऊल उचललं आहे, जे शाळा सुरू केली आहे, तर त्याबद्दल त्यांचं कौतुक खरंच करावं तेवढं कमीच आहे. आणि पालकांना मी एक सांगू इच्छिते की तुम्ही यांच्यावर विश्वास ठेवा. तुम्ही जर त्यांच्यावर विश्वास ठेवला, तुम्ही जर वेळोवेळी त्यांच्या कौतुकाची, दुसरं काहीच अपेक्षा नाही कुठल्या मदतीची, तर दोन कौतुकाचे शब्द किंवा प्रत्येक प्रोग्राम जर अटेंड केला तुम्ही तर त्यांनाही उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळेल आणि ते अजून मोठ्या उत्साहाने कामाला लागतील, एवढं मी बिनधास्त इथं सांगू शकते. खरं अशा कित्येक स्कूल आहेत की त्याच्यामध्ये संस्था चालक स्वतः दुसऱ्या शिक्षकांना कामाला लावतायत आणि फक्त तिथून ऑर्डर सोडतायत. त्या स्कूलमध्ये एवढी प्रगती दिसू शकत नाही. जेव्हा स्वतः संस्था चालक हे दोघं जण स्वतः ह्या शाळेसाठी झटतायत, ज्यावेळेस स्वतः संस्था चालक जर मुलांशी मिक्स होत असेल तर तो मुलगा किंवा ते विद्यार्थी खरंच आयुष्यात आकाशाला गवसणी घातल्याशिवाय राहणार नाहीत, एवढं मी इथं विश्वासानं सांगू शकते. डॉक्टर, इंजिनियर, वकील हे जे जेवढे आहेत पोस्ट तेवढे सगळे आपली मुलं जाणारच आहेत, त्यात वादच नाही. परंतु आज गरज आहे एक चांगला माणूस घडण्याची, आणि आज तो चांगला माणूस घडण्यासाठी या स्कूलमध्ये जे विविध उपक्रम घेतले जातात, विविध कलाच्या माध्यमातून, विविध उपक्रमाच्या माध्यमातून आपल्याला भारतीय संस्कृतीचं दर्शन इथं घडवलं जातं. आणि त्यामुळे हे मुलं इंजिनियर, डॉक्टर तर बनणारच आहेत, त्यात वादच नाही, ते बनणारच आहेत, कारण आपण तेवढं शिक्षण इथं दिलं जातं या शाळेमध्ये. परंतु आज चांगला माणूस घडणं गरजेचं आहे. तो माणूस चांगला घडायचा असेल तर खरंच या शाळेमध्ये ते सगळं घेतलं जातं आणि तो एक चांगला माणूस घडू शकतो, एवढं मात्र नक्की.
खरंच करावं तेवढं कौतुक कमीच आहे. आणि पालकांचंही की लेडीज पालक आहेत उपस्थित जास्त, त्यांनी पण असाच उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना द्या. तुम्ही यांच्यावर विश्वास ठेवा, बघा तुमची मुलं फुलल्याशिवाय राहणार नाहीत, एवढं मी आव्हान करते. आणि मला या स्टेजवर दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करते. Thank you sir.